Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शौर्य श्री धर्मस्थळ आपत्ती निवारण पथक बेडकीहाळच्या वतीने जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्ताने पर्यावरण जागृती व रोप लावण्याचा कार्यक्रम संपन्न. श्री क्षेत्र धर्मस्थळ शौर्य पथक बेडकीहाळ यांच्या वतीने जागतिक पर्यावरण दिनानिमित्त बेडकीहाळ गावातील सरकारी कन्नड, मराठी व उर्दू शाळेच्या शाळा आवारामध्ये रोपे लावण्याचा व परिसराबद्दल जागृती निर्माण करण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. के जी एस शाळेच्या विद्यार्थिनीच्या प्रार्थना गीताने कार्यक्रमास सुरुवात झाली. स्वागत व प्रास्ताविक विभागीय पर्यवेक्षक श्री सिद्धन्ना कट्टीकर यांनी केले. सांकेतिक स्वरूपात रोपवाट्याला पाणी घालून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी शौर्य तालुका कॅप्टन श्री बाळासाहेब शिंदे यांनी पर्यावरण तसेच पर्यावरण संरक्षणासाठी आवश्यक असलेली माहिती दिली. नंतर के बी एस शाळेचे मुख्याध्यापक श्री दादासो वाघपाटे यांनी परिसराबद्दल व पर्यावरण दिनाबद्दल माहिती दिली. धर्मस्थळ तालुका योजना अधिकारी श्री मंजुनाथ नायक यांनी परिसर संरक्षण तसेच धर्मस्थळाच्या माध्यमातून राबविण्यात येत असलेल्या विविध समाजोपयोगी योजनेबद्दल माहिती दिली. या प्रसंगी तिन्ही शाळेचे एम डी एम सी अध्यक्ष, सदस्य, मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग तसेच शालेय मुले व शौर्य पथकाचे सर्व स्वयंसेवक, वक्कुट पदाधिकारी, सेवा प्रतिनिधी, संघ प्रतिनिधी, संघ सदस्य उपस्थित होते. व्यासपीठावरील कार्यक्रमानंतर सर्वांच्या उपस्थितीमध्ये शालेय आवारामध्ये विविध प्रकारचे रोपे लावण्यात आली. कृषी अधिकारी श्री मंजुनाथ यांनी सर्वांचे मानले आभार. न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री सचिन खोंद्रे सह.
ಇದ್ರ ಪರಿಸರದಲ್ಲಿ ಎಲ್ಲಿ ಜಾಗ ಇರ್ತದಲ್ಲ ಆ ಜಾಗದಲ್ಲಿ ಒಂದಾದ್ರೂ ಒಂದು ಗಿಡವನ್ನ ಹಚ್ಚಿ ನೀವೇನ್ ಮಾಡ್ಬೇಕಂದ್ರ ಆ ಗಿಡವನ್ನ ಬೆಳೆಸುವಂತ ಪ್ರಾಮಾಣಿಕ ಹಾಗೂ ಪಾರದರ್ಶಕವಾದಂತ ಕೆಲಸವನ್ನು ಮಾಡ್ಬೇಕು. ಇನ್ನ ಜೊತೆಗೆ ನೋಡ್ಬೇಕಾಯ್ತಂದ್ರ ಪರಿಸರ ನೋಡ್ಬೇಕಾಯ್ತಂದ್ರ ದಿನಾಚರಣೆಯನ್ನ ಆಚರಣೆ ಮಾಡೋದ್ರಿಂದ ಮತ್ತು ನೋಡ್ಬೇಕಾಯ್ತಂದ್ರ ಮಾಲಿನ್ಯಗಳನ್ನ ನಾವು ನೋಡ್ಬೋದು. ಇದರಲ್ಲಿ ನೀರಿನ ಮಾಲಿನ್ಯ ಬರ್ತದ. ಆ ನಂತರ ನೋಡ್ಬೇಕಾಯ್ತಂದ್ರ ಆ, ಶಬ್ದ ಮಾಲಿನ್ಯ ಬರ್ತದ. ಅದೇ ರೀತಿಯಾಗಿ ನೋಡ್ಬೇಕಾಯ್ತಂದ್ರ ಗಾಳಿಯ ಮಾಲಿನ್ಯ ಸಹಿತ ಬರ್ತದ. याच्यामध्ये तीन प्रकाराने येतात. पाण्याचं जे काही मलिन होते ते येत आहे, त्यानंतर शब्दाचं मालिन्य येते, त्या पद्धतीने होत आहे. पण जर का बघितलं तर तुम्हाला संबंधित असलेलं जर का मालिन्य बघितलं तर शब्दाचं, तुम्ही आता तुमच्या इथं आतल्या बाजूला तिथल्या तिथंच बोलत बसलाय, बोलत बसला तर तुम्ही कुठल्या वर्ग कोण्यामध्ये बसलेला असतात ना, वर्ग याच्यामध्ये शाळेमध्ये पुढे इथं काय करत असतात, शिक्षक शिकवत असतात, तुम्हाला समजू शकते काय ते मग सांगा बघू. हा, ನಿಮಗ ನಾ ನೋಡ್ಬೇಕಾಯ್ತಂದ್ರೆ ನಿಮ್ ಶಿಕ್ಷಕರು ಏನ್ ಮಾಡ್ತಿರ್ತಾರೆ, ಪಾಠ ಬೋಧನೆಯನ್ನ ಮಾಡ್ತಿರ್ತಾರೆ. ಆ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ನೀವು ನಿಮ್ ನಿಮ್ ಒಳಗನ ಒಂದ್ ವೇಳೆ ಮಾತಾಡ್ಕೋತ ಕುಂತ್ರಪ್ಪ ಅಂದ್ರೆ.